माहिती अधिकार अर्जाची माहिती वेळेत देणे बंधनकारक असताना अर्जदारास प्रथम अपील करण्यास भाग पाडणं, अपिलीय अधिकाऱ्यानं नीट आदेश न केल्याने द्वितीय अपीलसाठी हजारो प्रकरणं प्रलंबित आहेत. यावर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले. काल या संदर्भात दाखल एका याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात ताशेरे ओढले. या संदर्भात कठोर पावलं उचलण्यासाठी केंद्रीय माहिती आयोगास अफिडेव्हिट सादर करण्याचे आदेश दिले आहेत. माहिती अधिकार अर्जाची माहिती वेळेत दिली जात नाही. एकट्या अमळनेर नगर परिषदने राजकुमार छाछेड यांचे एकशे साठ अर्ज फेटाळून लावले. सुप्रीम कोर्टात लवकरच यावर निर्णय होणार आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकारीने गेल्या पंधरा वर्षात एकही माहिती अधिकाऱ्याला पंचवीस हजाराचा दंड ठोठावला नाही, उलट त्यांची पाठराखण केली. सुप्रीम कोर्टाच्या कालच्या आदेशामुळे माहिती अधिकाऱ्याला टाळाटाळ करता येणार नाही. नवीन बी एन एस कायद्यात गुन्ह्यांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे माहिती अधिकार कायदा प्रभावीपणे राबवला जाणार आहे. राजकुमार छाछेड यांनी शासनाकडे यांची मागणी केली आहे.